हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे रविवार. ही आहे भोगीचा दिवस, म्हणजे भोगीचाच व्हिडिओ तुम्हाला आज संध्याकाळी लगेच येत आहे. बघा, माझी सकाळची इथं चाललेली आहे आवरावर. आज थोडंसं आवरायला बाहेरचं उशीर झालेला आहे. साहेब सकाळी बघा रात्री उशिरा येऊन सकाळी लवकर उठून बघा जरासं बाहेर गेलेले आहेत. ते सकाळी जाऊन आता संध्याकाळीच त्यांना होणार आहे घरी यायला, त्यामुळे ते दिवसभर आज घरी नाहीत. सकाळचं त्यांना थोडंसं आवरून दिलं, नाश्ता वगैरे, पोहे वगैरे, आणि ते बाहेर पडलेले आहेत. आणि ते बाहेर पडल्यानंतर ही माझी चाललेली आहे आवरावर. आंघोळ वगैरे झाली, अंथरूण घरात निघालं, पारूसं वगैरे झाडू वगैरे मारून घेतला आणि हे बाहेरचं माझं धुवायचं काम चालू आहे. आज सण आहे, चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. उद्या संक्रांतीची खूप सारी गडबड राहणार आहे, त्यामुळे मग मी आजच सगळं हे धुवून वगैरे घेत आहे. देवपूजा वगैरे करायची आहे, तुळशीची पूजा, सगळं उंबरठ्याची पूजा, हे सगळं आज मी करणार आहे. उद्या पण करणार आहे, पण उद्या वरच्यावर फक्त असेल, फक्त दिवा वगैरे लावणे. पण आज जे आहे ते टोटल सगळं व्यवस्थित सगळं मी झाडांना पाणी वगैरे, आता उद्या मी मोटर वगैरे चालू करत बसणार नाही, फक्त 2 बादल्या बाहेरचं पाणी शिंपडून देणं आणि पटकन असं उद्याच्या सणाला म्हणजे पुरणपोळी स्वयंपाक, व्यवसायाला जाणं, मेकअप साडी हे सगळं असणार, त्यामुळे बाहेर उद्या एवढा वेळ देऊन चालणार नाही. आज थोडा सकाळचा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला हे आवरून घ्यावं. सकाळचं तरी म्हटलं तरी हे टायमिंग बघा 8 वाजलेले आहेत. 8 वाजेपर्यंत घरातलं माझं नाश्ता, चहा पाणी, अंथरूण सगळं झालेलं आहे आणि बाहेरचं सुद्धा झाडू होऊन मी हे झाडांना पाणी मारत आहे. सकाळचं 8 वाजता खूप छान सूर्यप्रकाश आलेला होता आणि तर थोडीशी तरी तुम्हाला समोरच्या घरांची सावली म्हणजे दिसत आहे. समोर घरं नाही आहे तोपर्यंत आपल्याला असं समोर ऊन येणार आहे सकाळचं. एकदा का घरासमोर घरं झाली की मग ऊन नाही आणि काही नाही, 10-11 वाजेपर्यंत असंच म्हणजे सावलीच राहणार आहे. घड्याळात बघितलं का 9 वाजलेले आहेत. माझी झालेली आहे देवपूजा, समीक्षाची झालेली आहे आंघोळ. समीक्षा आता जस्ट आंघोळ करून म्हणजे आवरलेलं आहे तिने, तिचं चहा नाश्ता सगळं झालेलं आहे आणि शेवटी आंघोळ केलेली आहे. इकडे बघा तुळशीची पूजा वगैरे झालेली, झेंडूची फुलं, जास्वंदीची फुलं सगळं भेटलेलं आहे. सगळं झेंडूच्या फुलांना झाडाला तर नाही इतकी फुलं आलेली आहेत का नाही विचारूच नका. यानंतर आता मला करायचं आहे बाजरीचं दळण. गव्हाचं दळण केलेलं, ज्वारीचं दळण केलं, पण राहिलेलं आहे बाजरीचं दळण. हे बाजरीचं दळण खूप किचकट आहे, खूप वेळ लागतो, त्यामुळे ते मला दळणच करू वाटत नाही, पण आज मला ते करावंच लागणार आहे. आज आपल्याला तीळ लावून बाजरीची भाकरी बनवायची आहे. तर इकडे आता मी गिरणीमध्ये दळण टाकते, तोपर्यंत दळण होते तोपर्यंत आतमध्ये मग मी भाजी वगैरे बनवून घेते, भाजीची तयारी करून घेते.
पालेभाज्या घेतल्यात बघा, सगळ्या भाज्यांची जुळवाजुळव करत आहे. एका ताटामध्ये परातीमध्ये अशा भाज्या सगळ्या काढून घेतल्या ना, म्हणजे हे राहणार नाही ते राहणार नाही, काही म्हणजे लक्षात येतं हे काय राहिले काय नाही आहे, ते सगळ्या भाज्यांची मी जुळवाजुळव करत आहे. ह्याच्यातल्या काही भाज्या मी शुक्रवारी बाजार आणला त्या दिवशी निवडल्या होत्या. काल काय भाजी निवडणं झालंच नाही शनिवारी. आज रविवार सकाळी मग थोड्याशा दळण केल्यानंतर राहिलेल्या भाज्या निवडून घेतलेल्या आहेत आणि आता सगळ्या जुळवाजुळव म्हणजे करत आहे. एका ताटामध्ये परातीमध्ये भाज्या ह्या मी काढून घेतलेल्या आहेत.
ताईंनो, भाज्यांची जुळवाजुळव चाललेली आहे माझी. सकाळच्या आज जरा थोडीशी धावपळ झालेली आहे असं म्हणते मी. तर उशिरा उठलं थोडंसं आणि आज रविवार, सगळ्यांना सुट्टी, सगळं रिलॅक्स. हे थोडं बाहेर गेलेले आहेत, मुलं घरीच आहेत, दादा गेला ट्युशनला. सकाळचा नाश्ता चहा पाणी सगळं झालं होतं आणि नंतर मग हे मी जे काही व्हिडिओ आता स्टार्ट केला होता, सुरुवात केलेली, ते दाखवलं तुम्हाला. आणि आता हे बघा भाज्याची जुळवाजुळव करते, काय हे राहिलं नको ते राहिलं नको म्हणून एकत्र असं बाजूला काढून ठेवते. पालेभाज्यामध्ये हरभऱ्याची भाजी, चाकवत आणि मेथीची भाजी घेतली आहे. आणि फळभाज्यामध्ये आपलं बटाटं, वांगं, गाजर, बोरं आणि टोमॅटो आणि परत आपले जे शेंगा असतात त्यामध्ये हरभरा, वाटाणा, घेवडा, पावटा आणि एवढं घेतलं आहे. बघा मग अजून आता माझ्या पद्धतीने तर एवढं मी भाज्या घेतलेल्या आहेत आणि जेवढं आणलं होतं त्यात तेवढं घेतलेलं आहे. जेवढं आहे घरात तेवढं टाकायचं, राहिलेलं राहिलं. ज्वारीचं कणीस भेटलं नाही आहे आपलं ते हुरडा, तर हे असे थोडे थोडे दोन कणसं भेटले पण ते कवळे होती, त्यामुळे बघा त्याचं काढले थोडं थोडं. आता ह्याच्यातनं थोडं थोडं तुकडं करून बारीक बारीक निवडून असं त्या भाजीमध्ये टाकणार आहे. आणि चला आता हे भाज्या कट करून घेते, पाण्यात टाकते, ज्या काही भाजायच्या परतायच्या त्या परतून घेते आणि ज्या उकडून घ्यायच्या त्या उकडून घेते आणि नंतर अशी एकदम भाजी मग फोडणीला टाकते. तर मग बघा मग आता हरभऱ्याची भाजी तर आपल्याला तशीच टाकायची, आता एवढी नाही टाकणार मी हरभऱ्याची भाजी, ह्याच्यात थोडीच टाकते. आणि आता अजून मग आता आईला विचारायला होते अजून काय काय टाकतात वरती, समीक्षाला सांगते आईला काय टाकायचं काय राहिलंय काय नाही ते एकदा विचारून घेते आणि मग खेंदरची भाजी मग फोडणीला टाकते. बाजरीच्या भाकरी फक्त आता गरमागरम मग 2-3 करेल, भाताचा कुकर लावायचा आहे अजून.
तर ताईंनो, माझ्या ताईंना आवाज दिलाय, म्हटलं या जरा खाली, मी भाज्या वगैरे काढून घेतात, कशी भाजी करायची वगैरे त्यांना जरा विचारते. कसं आपल्याला थोडं जरी माहिती असलं तरी थोडंसं मोठ्या माणसांना किंवा आता मोठ्यापेक्षा माझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत तर त्यांना थोडंसं मी विचारतोय. तोपर्यंत इकडे मी मसाले वगैरे मसाल्याचा डब्बा मी भरून घेत आहे.
घेवड्याच्या शेंगा घेतले. हा गावरान टोमॅटो आहे बघा, असा गोल असतो गावरान टोमॅटो, ह्याच्यातून बारकी साईज पण असते आणि हा मोठी साईजमधून मी आणलेला आहे. आणि जो आपला इतर दुसरा टोमॅटो असतो ना तो असा बघा लंबुळका असतो आणि हा बघा असा गोल आहे.
तर गाजर घेतले 2, ह्याच्या फोडी करायच्यात. हे बोरं घेतलेत 4, वांगे घेतलेत 3 आणि बटाटा. तर बटाटा बाजारात बघा असे नवीन बटाटे आलेले आहेत आणि आपल्याला नवीन बटाटा न साल काढता टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि इथं हा हुरडा घेतला आहे भाजून, अगदी थोडासा कोवळा आहे म्हणून मी थोडासा टाकणार आहे. हे भाजलेले हरभऱ्याचे दाणे. त्यानंतर फोडणीसाठी मी तयार केले कांदा आणि म्हणजे बारीक चिरून घेतला आहे. हे लसूण, खोबरं, अद्रक याची पेस्ट तयार केली आणि हे भाजलेल्या तिळाचा कूट आहे. ह्या पावट्याच्या बिया मी भाजून घेतल्यात. त्यानंतर इकडे हे पांढरे तीळ आपण वरून टाकणार आहे आणि इकडे ही हरभऱ्याची भाजी थोडीशी वरून टाकणार आहे. त्यानंतर इकडे बघा ही चाकवताची भाजी चिरून घेतली आहे आणि ही मेथीची भाजी ती पण बारीक चिरून घेतली आणि हे शेंगदाणे भिजत ठेवले. तर आता मी हे कट करून घेते, एवढं फळभाज्या पाण्यात ठेवते आणि भाजी मग आपण फोडणीला घालू. त्याचबरोबर लवंग आणि मिरी पण घेतले, फोडणीमध्ये आपण हे टाकणार आहोत आणि बाकीचं मग आपलं मिरची पावडर, हळदी पावडर हे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर आता हे झाले बघा, सगळं घेतले. ताईंना विचारलं तर ताई म्हटल्या, विचारलं बटाटा वगैरे म्हणजे एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या. ताई म्हटलं बटाटा वगैरे मी काही टाकत नाही, गावाला पण नाही टाकत. पण बघा शेतामध्ये जेवढं काही धान्य येतं, जेवढं काही बाजारात आता फुल मार्केट छान भाज्यांनी भरलेलं असतं. लसणाची पात, कांद्याची पात, खूप साऱ्या पालक, चाकवत, चुका, आंबट चुका बघा असतो. सगळ्या भाज्या थोडं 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 टाकायच्या असतात आणि ती भाजी आपण खेंदट म्हणून मिक्स भाजी बनवायची असते. मिक्स भाजी म्हणजे काय असतं तर सगळ्या भाज्या एकत्र करून एक भाजी बनवायची असते. तर चला त्यामुळे सगळ्या भाज्या घ्यायच्या.
तर आता भाजी फोडणीला घालते माझ्या पद्धतीनं आणि तुम्ही पण कशी भाजी फोडणीला घातली किंवा कशा पद्धतीने मिक्स भाजी केली ती मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे बघा तेल टाकलेलं आहे खूप सारं, त्यामध्ये लवंग, काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि खूप सारा कांदा चिरलेला तर टाकला. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट, खोबरं वगैरे होतं, कोथिंबीर त्याचं पेस्ट टाकली, टोमॅटो टाकलेला आहे, मीठ टाकलं आणि हे परतून घेत आहे. त्यानंतर हे टाकलेलं आहे बघा भाजलेल्या तिळाची पावडर, अर्धी वाटी बघा एक वाटीच्या हिशोबाने केलेली ती थोडी सगळी टाकली. त्यानंतर जिरे मोहरी टाकलेली आहे, हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, धने पावडर 1 चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर मात्र 1.5 चमचा टाकलेली आहे. जरा रंग येईल छान असं त्यामुळे 1.5 चमचा टाकली आहे. मिक्स करून हे सगळं पावडरचे मसाले आहेत ते घेता. या स्टेजला जरी घरचा काळा मसाला टाकला तरी चालेल, मी नंतर ॲड केलेला आहे. सगळ्या भाज्या मिक्स केल्यानंतर टोमॅटो थोडा मॅश करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने चांगलं विरघळलेलं आहे तेलामध्ये. आणि हा ऊस टाकलेला आहे, ऊसाचे बारीक मोठे मोठे काप केलेले ते टाकलेले, ते दाखवायचा राहिलेला होता तर ऊस पण टाकलेला आहे. त्यानंतर वांगं आणि बटाटे, वांग्याच्या आणि बटाट्याच्या मोठ्या फोडी केलेल्या ते टाकलं, भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकले, मिक्स करून घेतलेले सगळ्या भाज्या. आणि त्यानंतर आता मी हरभरे भाजून घेतलेले, वाटाणे भाजून घेतलेला, पावटा पण भाजून घेतलेला आहे ते टाकून दिलेला आहे. त्यानंतर हुरडा मी गॅसवर भाजून घेतला तो टाकलेला आहे. आता बोराचे काप, त्यानंतर गाजराचे काप टाकून दिलं आणि आता हे सगळे मसाले मी मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घेत आहे बघा.
मस्त भाज्या मसाल्यामध्ये फ्राय झालेल्या आहेत. मसाला तेल अगदी मापात झालेलं आहे, सगळं भाज्यांना लागलेलं आहे. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, तीसुद्धा मिक्स करून घेतली. आणि आता याच्यानंतर आपला जो वाफून घेतलेल्या घेवड्या शेंगा आहेत त्या टाकल्या. आणि आता टाकायच्या आहेत आपल्याला सगळ्या शेवटी पालेभाज्या. त्यामध्ये चाकवत, मेथी आणि हरभऱ्याची भाजी टाकलेली आहे, तीसुद्धा आता मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स करून घ्यायचं. भाज्या, फळभाज्या, ते शेंगभाजी सगळ्या अशा मिक्स करून घ्यायच्या. जेवढं आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे तेवढ्या सगळ्या भाज्या इथं टाकायच्या. रानामध्ये, शेतामध्ये काय असेल ते सुद्धा याच्यामध्ये टाकलं तरी चालतं. आता हे सगळ्या भाज्या परतून घेतल्यानंतर मी घरचा काळा मसाला टाकलेला आहे बघा 5 चमचे. भाजी जरा मी जास्त प्रमाणात करत आहे, मला इकडे शेजारी वगैरे द्यावी लागते, त्यामुळे भाजी मी मोठ्या प्रमाणात करते. ही भाजी 2 टाईम घरामध्ये पण म्हणजे पुरावी या हिशोबाने, त्याचबरोबर शेजारी द्यावी या हिशोबाने करत आहे. तुम्ही मसाले आणि भाजीच बघू शकता. अजून पाणी ओतायचं बाकी आहे, पण यानेच आपली पातेलं जे आहे ते अर्धं भरलेलं आहे. मी कुकरमध्येच भाजी करणार, पण म्हटलं कुकरमध्ये पण असं व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, त्यामुळे पातेलं मी वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करता येत आहे, त्यामुळे बघा इथे बघू शकता असं मोठं पातेलं वापरलेलं आहे. सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या. ही भाजी वर्षातून आपण एकदाच बनवतो, त्यामुळे थोडीशी जास्त प्रमाणात बनवावी. त्याचबरोबर उद्या नाही किंक्रातीला आमच्याकडे भाजी खातात, तर मग त्यामुळे थोडीफार तर आपल्याला भाजी ठेवावी लागते. त्यानंतर बघा कच्चेच पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा मी वरून टाकले. किती छान मस्त दिसत आहे बघा. आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. तिळाची पावडर तो सुद्धा टाकलेला आहे आणि तीळसुद्धा अखंड टाकलेले आहेत या भाजीमध्ये. तिळाचा फ्लेवर खूप छान असतो ते येतो भाजीला, त्यामुळे थोडेसे तीळ अवश्य टाका. मग भाजलेले टाका नाही तर कच्चे टाका तरी चालेल. इकडे आता त्या भाजीमध्ये सगळ्या चांगल्या भाज्या परतल्या की त्यामध्ये टाकलेलं आहे गरम पाणी. या भाजीला मी गरम पाणी का वापरले, पडलं पटकन असं उकळेल पाणी, त्याचबरोबर भाज्या पण शिजतील पटकन अशा, त्यामुळे मग मी गरम पाणी वापरले. त्याचबरोबर तरी देखील छान येते आणि भाजी पटकन शिजते. बाकीचा पसारा तोपर्यंत मी आवरून घेते. भाजीला आणखी उकळी यायची बाकी आहे. हरभऱ्याची भाजी जरा शिल्लक राहिली ती एका कॅरीबॅगमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देते. फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या ज्या आणलेल्या आहेत बघा बाहेर, त्यासुद्धा आता आतमध्ये ठेवून देणार आहे. तोपर्यंत भाजीला चांगली अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेते आणि वरून बारीक चिरलेली आणखी कोथिंबीर टाकते आणि अगदी मंद गॅसवर, बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेते. तोपर्यंत एका बाजूला भाकरी करून घेणार आहे. बाकीचा पसारा जो आहे तो सुद्धा वरचेवर आवरून घेते. भाजीचा रंग वगैरे बघू शकता, जवळपास अर्धा पाऊण पातेलं अशी भाजी मी बनवलेली. अगदी लपथपी बनवणार आहे, जास्त अशी पातळही नाही आहे, लपथपी थोडा रस्सा वगैरे असावा त्यासाठी. बघा बाजरीच्या भाकरीबरोबर खायला ती छान लागते. इकडे बघा आता मी भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत. भाताचा कुकर लावला एका शेगडीवर, तो भात होतोय. एका शेगडीवर बारीक गॅसवर भाजी पण शिजते आणि एका बाजूला तोपर्यंत मी भाकरी देखील टाकून घेत आहे. आणि भांडे सगळे असे जमा करून ठेवलेले आहे सिंकला. भाकरी वगैरे झाल्यानंतर अजून मला खण आणायला जायचं आहे. भाकरी वगैरे करून मी खण आणायला जाणार आहे. ताई आणि आम्ही दोघीजण जाणार आहोत. इकडे आपल्याच कॉलनीमध्ये आहेत, ते तिथून मी आणणार आहे. तर भाकरीला मी दोन्ही बाजूला तीळ लावणार. आधी पहिल्यांदा मी वरच्या बाजूला तीळ लावून अशा पद्धतीने भाकरी थापून घेतली आणि तव्यामध्ये दिलेली आहे सोडून. त्यानंतर बघा पाणी लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाणी लावल्यानंतर हे तीळ मी वरून
टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तीळ टाकल्यानंतर थोडा पाण्याचा हात फिरवायचा आहे, म्हणजे तीळ ते काय होतात सुटत नाही आहेत, पडत नाही आहेत किंवा ते करपल्यासारखे होत नाही आहेत. तीळ टाकल्यानंतर पण पाण्याचा हात फिरवून घ्यायचा आणि भाकरी पलटून घ्यायची. छान अशी खमंग खरपूस अशी बाजरीची भाकरी मी भाजून घेतली, बघू शकता. आणि यानंतर मग मी तव्यावरती भाकरी भाजत नाही आहे ताईनं, मला का काय माहिती तव्यावरती भाकरी भाजायची सवयच नाही आहे. मी अशाच पद्धतीने गॅसवर भाकरी भाजते. मला वाटतं बऱ्याच ताई तव्यावरती भाकरी भाजतात आणि मला एक कमेंटसुद्धा आलेली की ताई तुम्ही असं गॅसवर भाकरी भाजू नका, ते आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. पण भाकरी मी खूप कमी करते, म्हणजे खूप म्हणजे चपात्याच आमच्या घरात जास्त खाल्ल्या जातात, भाकरी केव्हा तरीच खाल्ली जाते. भाकरी खूप छान पातळ खरपूस अगदी मस्त भाजलेली होती, तीळ लावलेली ही भाकरी झालेली आहेत बघा करून. आणि इकडे आता ही भाजी आपली छान बारीक गॅसवर शिजलेली आहे. इकडे बघा खण वगैरे आता पुजलेले आहेत, खण वगैरे आणले आणि पूजनसुद्धा खणाचं अगदी साध्या सिंपल पद्धतीने केलेलं आहे. इकडे आम्ही जेवायला वगैरे बसलेलो आहोत, दादा मी आणि समीक्षा, आमच्या तिघांचं इकडे जेवणसुद्धा आता करून घेत आहोत.
तर काय गं बाळा, मी थांब ना व्हिडिओ बनवते, थांब ना बाळा. बघा व्हिडिओ बनवायला मोबाईल हातात नाही घेतला तोपर्यंत सारखं आत बाहेर सुट्टी असल्यावर हे बघा असं असतं, सकाळपासून नुसतं पतंग घेऊन फिरतात. एखादी तर
कसली दिसते भूतावानी.
फाडले पण समीक्षा म्हणते भूतावाणी दिसायला लागली. मी भूतावान दिसते का ताईनं सांगा बरं?
खरं खरं.
खरं भूतावान दिसते हो का? ही साडी घातली ताईनं, अशी आहे जॉईंट आहे, इकडं व्हाईट आहे आणि इकडं अशी खाली चॉकलेटी कलर आहे. अगं ही साडी मी खूप दिवसातून काढली आहे म्हणून तुला वाटत असेल. जवळपास ह्या साडीला मला वाटते
मला माहिती साडी तरी मला आवडली.
1 ते 1.5 वर्ष झालं असेल साडी मी काढलीच नाही कपाटातून. आज सकाळी काढली होती घालायला साडी आणि काम इतकं पडलेलं समोर, म्हटलं मग ती साडी परत ठेवून दिली टेबलवर बाजूला आणि गाऊन घातलं. काम बघूनच मला ही साडी नको वाटायला लागली. ही साडी घालून मी कधी काम आवरायची, जड आहे जराशी, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, टिकली वर्क आहे, त्याच्यामुळं त्या नकोच म्हटलं. तर बघा आता मूड होता, काम आवरले, सगळं काम आवरलं म्हणून साडी घातली, तर म्हणायला भूतासारखी दिसते. तर इकडे बघा सगळं किचन ओटा, गॅस सगळे सगळं आवरून ठेवले. भांडे तर काही विचारूच नका, भांड्याचा ढीग पडला आहे बघा सगळं. आणि हे जेवण शिल्लक राहायला ठेवलं आहे. भांडं तर बघा खूप सारे भांडे, कारण की सकाळचं चहापासून दळण केलं, भाज्या पण थोड्याफार राहिलेल्या निवडायच्या, थोड्याफार निवडलेल्या होत्या. आणि काही ज्या काय आपल्याला ऐन वेळेस बघा लागतात, जसं की फळभाज्या असतील त्या आपल्याला लगेच कट कराव्या लागतात. आणि मला वाटतं घेवडा शेंगा राहिलेल्या माझ्या निवडायच्या, त्या निवडल्या सकाळी आणि मग ते भाजी केली. खरंच आपण ही खेंदडची भाजी किंवा मिक्स भाजी करतो, इतर वेळेस केली ना त्याला चव तितकी येत नाही, पण भोगी दिवशी केली ना त्या भाजीला खूप छान चव येते. तर मस्त झालेली भाजी, इतकी छान सुपर झालेली, काही विचारूच नका. शेजारी दिली, आमच्या इथं लातूरच्या भागातल्या ताई आहेत ना, तर ते आलेत बघा, त्यांची वेळामुशा काहीतरी कार्यक्रम होता गावाकडं, लातूर साईडला असते बघा वेळामुशा सेलिब्रेट करतात.
दुसरं कोणतरी आलं तर ते सेलिब्रेट करून आता आलेले आहेत. त्यांना मी आमची खेंदडची भाजी दिली, शेजारी पण त्या कोल्हापूरच्या ताई आहेत त्यांना दिली, आमच्या ताईंना दिली, सगळ्यांना भाजी दिली. नंतर मी जेवण केलं, खण आणायला गेले. हे आमच्या कॉलनीतच कुंभार ताई आहेत, दाखवेन तुम्ही तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. नेणार मोबाईलच नेला नव्हता मी, खण आणायला गेले मोबाईलच घेऊन नाही गेले, नाहीतर मग तिथे व्हिडिओ घेतला असता. खण आणले, खण पुजले आणि जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग कपडे भांडे सगळं आवरले बघा ताईंनो. सण म्हणलं ना कितीही काम करा उरकतच नाही, हे मात्र नक्कीच आहे. मग दिवाळीचा सण आणि संक्रांतीचा सण हे दोन्ही सण ना मला तर ना कितीही काम करा दिवसभर, हे बघ संपता संपत नाही. आणि हा भोगीचा उद्या संक्रांतीला काही नाही, पण भोगीचा म्हटलं की खूप गडबड राहते, भाज्या निवडणे, सगळ्या शिजवणे, आपल्याला रोज एक दोन भाजी करायची म्हणलं तर तोच टाईम होतो. या कर बाय
बाय.
ते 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 समीक्षा कशी वाकडी दाखव. मी आहे असा व्हिडिओ टाकणार आहे बघ यूट्यूबला. लय आज वैताग आणलं, आज रविवार आहे त्याच्यामुळे हे असं. आता उद्या पण सोमवार संक्रांती सुट्टी असंच राहणार आहे. बघू आता उद्याचा व्हिडिओ कसा होतोय काय, जसं होईल तसं मी तुम्हाला म्हणजे शेअर करणार आहे. काय करणार, सण आहे, सणाचे गडबड गोंधळ असंच होणार आहे बघा ताईनो. किती वेळा झाडू मारा, सगळं सायंकाळचा सुद्धा माझा झाडू झालेला आहे ताईनो. सायंकाळचा झाडू, फरशी, सायंकाळची सगळी कामं झाली. आता फक्त ही भांडे वाळल्यानंतर कपाटाला लावणे आणि कपडे सुकायला टाकले ते घेऊन येणे, एवढंच काम बाकी राहिलं आहे. संध्याकाळी फक्त गरमागरम जरा 2-4 भाकरी करणे, भाजी आहे, भातसुद्धा आहे. तर मग उद्याची तयारी करणे, वौसा वगैरे सगळं तयार करणे, वाण तयार करणे, म्हणजे सगळं असं व्यवस्थित. उद्याची जी काही सकाळ सकाळ कसं होतं काय माहिती नाही उद्याचं, पण उद्याची तयारी मला संध्याकाळी करून ठेवावी लागणार आहे. मेहंदी अजून काढली नाही, मेहंदी काढायची आज संध्याकाळी, बरेच काम आहे ते दाखवायचे होते. म्हटलं जरा मी फसले ऑनलाईन शॉपिंग करताना. मी कुशन कवर मागवलेले होते माझ्यासाठी, सोफ्यावर जे कुशन आहेत ना पाठीमागे बघा असे आहेत ना त्याच्यासाठी. तर हे बघा ऑर्डर केली आणि आत्ताच आली, आजच आली सकाळी. आणि ओपन केलं, खोललं तर ते साईज त्याची छोटी निघाली. माझ्या कुशन आहेत त्या खूप मोठ्या आहेत आणि त्याच्यासाठी मला कुशन, मी दुकानात पाहिले कुशन कवर पण मला भेटलेच नाही आहेत. जरा खूप फिरावं लागेल मला असं वाटतंय. ऑनलाईन पण बघितलं, खूप सर्च केल्यानंतर मला एक पीस आवडला आणि घेतला मी. बघा खूप छान सॉफ्ट आहे, कापसासारखा मऊ आहे, क्वालिटी आवडली, डिझाईन आवडली, सगळं पीस पण एक नंबर आहे. पीसला नावं ठेवायला जागाच नाही आहे. मेशोवरून मी घेतलेली आहे, पण मला त्याची साईज खूपच छोटी आहे, खूप म्हणजे खूपच बारीक आहे. तर बघू आता ते रिटर्न करावं लागेल. आणि मोठी साईज मी बघितली आज, तर सकाळीसुद्धा ऑनलाईन बघितलं, मोठी साईज पण नाहीच मला भेटली. आता हे तर रिटर्न करा, साहेब घरी नाहीत, मला तर ओरडा बसणार आहे बघा ताईंनो. आता मला ते रिटर्न वगैरे करायला येत नाही, आता त्यांना सांगावं लागेल हे रिटर्न पॉलिश म्हणजे करायची.
तर हे बघा आता फसलेले असं साईज घेताना ना कुशन कवर वगैरे आपल्या कुशन केवढ्या आहेत आणि ते साईज किती आहे ते जरा बघून ऑर्डर करत जा, म्हणजे फसणार नाही. दुकानात गेले आपल्याला समोर दिसतं हा बाबा ते अशी वस्तू आहे तशी आहे, पण मग दुकानात गेली पण मला भेटलंच नाही. शक्यतो मी ऑनलाईन शॉपिंग करत बसत नाही, आपल्या शेजारच्या दुकानातूनच खरेदी करते, कारण की त्यांना पण रोजगार भेटतो आणि बरेच जर आता ऑनलाईन वगैरे शॉपिंग करतात, तर मी नाही तसं करत, शेजारच्या दुकानात जाऊन शॉपिंग करतो, कारण की आपण आपल्या गावात राहतो ना, तर आपल्याच गावातल्या आजूबाजूच्या दुकानातून शॉपिंग करावी. तर मी बघू गावात शोधेन, दुकानात भरपूर सारे दुकानं शोधेन.
5 पीस आहेत बघा, 5 पीस घेतलेले मी. तर हे बघा मस्त आहे का नाही, मऊ असं वरती पण असं सॉफ्ट कापसासारखं आहे आणि लय भारी पीस, मला लय आवडलेला. त्याची डिझाईन पण बघा मस्त आहे, अजिबात जाणार नाही. आणि पाठीमागे चेन वगैरे आहे आणि प्लेन होतं. ही माझ्या कुशन केवढ्या आहेत बघा, दोन्ही बाजूने सेम आहे आणि चेन कवर पण मोठे आहेत माझ्या ह्या कुशन आणि हे छोटं मी आहे, पण ही डिझाईन मला आवडली मग मी ही घेतली, चॉईस केली.
तर असं ताईने व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला म्हणून मी कॅमेरा घेतला होता हातामध्ये, बोलता बोलता 5 मिनिटाचा हाच व्हिडिओ झाला. तर असं ताईनं मग चला आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, माझ्याकडून ना सर्वांना हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आता माझ्या हातात तिळगुळ नाही आहेत, फक्त तोंडानेच म्हणते, आता शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि भोगीच्या सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.